हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी. 11 दिवस झाले आपली आणि तुमची आणि माझी भेट नाही आहे बाळांनो, कारण माझी तब्येत ठीक नव्हती. चला तर मग आता आपण पुढील सराव संच 1.2 पाहायचं आहे बाळांनो. सराव संच 1.2 पाहत असताना एक सामायिक समीकरण ही आलेख पद्धतीने सोडवायची आहेत बाळांनो. एक्सच्या किंवा वायच्या किमती आपण स्वतः भरायच्या. कमीत कमी 3 किमती आवश्यक असतात आलेख काढण्यासाठी, आलेख रेषा काढण्यासाठी. चला मग मी तुम्हाला शिकवते. गाळलेल्या जागा भरण्यासाठी विचारला तर 1 मार्कासाठी सुद्धा हा प्रश्न विचारला जातो आणि आलेख काढा हा प्रश्न 3 मार्कासाठी विचारला जातो. तर सराव संच 1.2 खालील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवण्यासाठी सारणी पूर्ण करायची आहे बाळांनो. चला मग x अधिक y बरोबर 3 यांनी काही काही किमती दिलेली आहेत. x ची किंमत 3 दिलेली आहे, y ची किंमत 5 दिलेली आहे, नंतर y ची किंमत 3 दिलेली आहे. तर या किमती भरून आपल्याला चार्ट तयार करायचा आणि या चार्ट वरून आपल्याला आलेख काढायचा आहे. तर मग कसा काढायचा तर चला पाहूया बाळांनो. X अधिक y बरोबर 3 दिलेलं आहे. X अधिक y बरोबर 3 हे असं समीकरण दिलेलं आहे. समीकरण बघा आता कसं भरायचं हे. इथं चार्ट दिलाय, x दिलाय, इथं y दिलाय. X आणि y अशा किमती लिहायच्या असतात बाळांनो. इथं असं काय काय किमती आपल्याला दिलेल्या आहेत, काय काय किमती आपल्याला सोडवायच्या आहेत. 1, 2, कमीत कमी किती किमतीची आवश्यकता असते आपल्याला? 3 किमतीची आवश्यकता असते. 2 मायनस 1 प्लस किंवा 2 प्लस 1 मायनस किंमत ही असावी. बघा x बरोबर इथं पहिल्यांदा 3 दिलेली आहे, त्यांनी आपल्याला y ची किंमत शोधून काढावी लागणार आहे. नंतर y ची किंमत 5 दिलेली आहे, x ची किंमत शोधून काढावी लागणार आहे. त्यानंतर y ची किंमत 3 दिलेली आहे. तर रिकाम्या जागा कुठल्या? या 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 भरायची आहे. कशा भरायच्या? समीकरण लिहून घ्यायचं. X अधिक y बरोबर 3, x ची किंमत किती भरायची तर 3, 3 अधिक y बरोबर 3, म्हणून y बरोबर y ची किंमत आपल्याला काढावी लागणार आहे बाळांनो. Y बरोबर हे 3 अधिक 3 इकडे गेल्यावर वजा 3, y बरोबर किती आलं 0. म्हणजे इथं y बरोबर 0. इथे किंमत कशी तयार होत आहे x ची आणि y ची. पहिल्यांदा x ची 3 आणि 0 ह्या किमती फार महत्वाच्या आहेत, चिन्ह फार महत्वाचे आहेत. चिन्ह जर जमत नसतं तर आलेख होणं काढता येणं शक्य नसतं बाळांनो. चला तर मग आता y ची किंमत किती दिलेली आहे त्यांनी 5. x अधिक y बरोबर 3, y ची किंमत 5 दिलेली आहे. x अधिक 5 बरोबर 3, म्हणून x बरोबर हे 3 अधिक 5 आहे, पलीकडे गेल्यानंतर वजा होणार, म्हणून x बरोबर 5 मधून 3 गेले की कसले राहिले 2, कारण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह दिलेलं आहे वजा, म्हणून इथं काय येणार आहे x बरोबर वजा 2, म्हणजे वजा 2 आणि 5. त्यानंतर काय भरायचे आपल्याला y बरोबर 3, x अधिक y बरोबर 3, मग x अधिक 3 बरोबर 3, म्हणून x बरोबर 3 वजा 3, कारण अधिक 3 पलीकडे गेल्यानंतर वजा होणार 0, मग ते 0 0 आणि 3. आणि एक लक्षात ठेवा बाळांनो, जेव्हा त्याचा y निर्देशक 0 असतो तेव्हा तो बिंदू x अक्षावर स्थापन केला जातो, आणि जेव्हा x निर्देशक 0 असतो तेव्हा तो बिंदू y अक्षावरती स्थापन केला जातो. हे फक्त एक मार्कासाठी गणित आपलं सोडवून झालेलं आहे. याच्या जोडीचं समीकरण दिलेलं आहे त्यांनी x वजा y बरोबर 4. चला तर मग बघू x वजा y बरोबर 4. हे कुठे तर लिहून ठेवू, फार महत्वाचं आहे. हे किमती आपल्याला लक्षात ठेवा, पुन्हा आलेख त्याचा आलेख कागदावरती आलेख काढायचा आहे. बघा दुसऱ्या किमती, दुसरा दिलेला x वजा y बरोबर 4, x वजा y बरोबर 4, याचा आपण चार्ट तयार करायचा आहे बाळांनो. इथे x ची किंमत, इथं y ची किंमत, इथं x y ची किंमत 1 2 आणि कमीत कमी किमती. आता याच्या किमती त्याने दिलेली आहे. x आपल्याला y बरोबर इथं 0 दिले, x y x आणि y, y किंमत पहिली 0 दिलेली आहे, त्यानंतर x ची किंमत वजा 1 दिलेली आहे, त्यानंतर y ची किंमत वजा 4 दिलेली आहे.
आता ह्या किमती काय करायची आहेत, भरायची समीकरणात आणि काढायची. एक्स वजा वाय बरोबर 4. तिथे किती भरायची आहे, वाय बरोबर 0, एक्स वजा 0 बरोबर 4. म्हणून एक्स बरोबर ह्या वजाचा काही संबंध येतोय का, 0 ला कोणत्याही चिन्हाचा काही संबंध येत नाही. तिथं 4, तिथं वजा इकडे तर अधिक 0, म्हणून एक्स बरोबर 4. एक्स बरोबर व्हॅल्यू किती आली, 4 आली. म्हणून 4 आणि काय येणार इथं, 4 आणि 0. हे फार महत्वाचं आहे. त्यानंतर काय करायचंय, एक्स वजा वाय बरोबर 4. आता किती किंमत भरायची आहे, एक्स बरोबर किंमत वजा 1, वजा 1 वजा वाय बरोबर 4, म्हणून वजा वाय बरोबर ही 4 वजा 1 इकडे गेल्यानंतर काय होणार, अधिक 1, म्हणून वजा वाय बरोबर 4 अधिक 1 किती आली, 5. हे वायचं चिन्ह आहे ना, कशाला लागणार, संख्येला, म्हणून वाय बरोबर किंमत किती आली, वजा 5. मग इथं वजा 5 येणार, म्हणून वजा 1 वजा 5. आता किंमत किती भरायची आहे वाय बरोबर आपल्याला, वजा 4. चला मग एक्स वजा वाय बरोबर 4. एक्स ची वाय ची किंमत, एक्स हे चिन्ह वजा आहे असं, हे वजा 4, कारण तिथं वाय ची किंमत किती दिलेली आहे आपल्याला, वजा 4, म्हणून ही कंसामध्ये आली वजा 4. हे वजा चिन्ह कशातलं आहे, समीकरणामधलं, म्हणून इथं वजा चिन्ह घेतलेलं आहे, बरोबर 4. मग आता एक्स वजा वजा काय झाले इथं, अधिक, हे 4, म्हणून एक्स बरोबर हे 4 अधिक 4 इकडे गेल्यानंतर वजा 4 एक्स बरोबर किती आलं, 0, म्हणून इथं एक्स बरोबर 0, 0 आणि वजा 4. या किमती आपल्याला मिळालेल्या आहेत बाळांनो. याच्यावरून आपल्याला काय तयार करायचं आहे, आलेख काढायचा आहे. आलेख कसा काढला जातो ते बघा, लक्ष द्या. या दोन किमतींचा काय करायचं आहे आपल्याला, आलेख काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे किमती आहेत की पुसलं तरी तुम्हाला माहिती आहे, माग दिवस करून तुम्ही किमती बघू शकता. आता त्याला एक्स अक्ष आणि वाय अक्ष आखून घेणं गरजेचं आहे. बघा हा मध्यंतरी असतो.
इथं किती असणार? 0. वरती किमती 1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5 6 आणि 7. बघा, हा एक्स अक्ष आणि हा कोणता आहे? वाय अक्ष. तिथे येणार 0, वरती येणार 1 2 3 4 5 6 7. तिथं वजा 1 वजा 2 वजा 3 वजा 4 वजा 5 वजा 6 वजा 7. तिथं 0 1 2 3 4 5 6. इथं वजा 1 वजा 2 वजा 3 वजा 4 वजा 5 वजा 6 वजा 7 याप्रमाणे असते. बघा मग x अधिक y बरोबर 3 याचं पहिलं काय होतं? x ची किंमत कशी काढलेली होती तर 3 आणि 0 होत. त्यानंतर काय होतं? वजा 2 आणि 5, वजा 2 आणि 5. आणि तिसरी किंमत काय होती आपली? 0 आणि 3. अशा आपण किमती काढलेल्या. आता या किमती आलेखावरती कशा दाखवायच्या बघा मुलांनो. पहिलं कधीही एक्स अक्षावरती बघायचं. एक्स अक्षावरती 3 कुठं आहे? इथं आहे. आहे का इथं? इथून पेन्सिल हलवायची नाही. 0 कुठे येतं? इथंच येतं, म्हणजे डायरेक्ट इथंच येतं. त्यानंतर वजा 2 कुठं आहे? वजा 2 कुठं बघायला सांगितलंय? फक्त एक्स अक्षावरती बघायचं. वजा 2 कुठं आहे? इथं. पेन्सिल हलवायची नाही. अधिक असलं वरती जायचं, वजा असलं तर खाली यायचं. वजा 2 आणि 5, वजा 2 आणि 5 कुठं आलं हे? हे असं इथं आलं, कारण हे वजा 2 इकडून येणारी, कारण तुमच्या आलेख पेपर मध्ये रेषा आखलेल्या असतात बाळांनो. इथं वजा 2 आणि इकडून येणारी ही 5, त्यानंतर म्हणजेच वजा 2 आणि 5, त्यानंतर 0, 0 कुठे आहे? इथं. 0 आणि 0 पासून कुठेपर्यंत जायचंय? 3 पर्यंत वाय अक्षावर. आणि या 3 मधून डायरेक्ट काय करायची आपल्याला? अशी एक रेषा आखून घ्यायची आहे.
आणि याला समीकरण कोणतं होतं? या रेषेचं समीकरण x अधिक y बरोबर 3, x अधिक y बरोबर 3 असं रेषेवरती समीकरण लिहायचंय त्याच्या. आता दुसरी कोणती रेषा होती? x वजा y बरोबर 4. याचे बिंदू काय होते? याचे बिंदू होते बघा, एकच मिनिट, याचे बिंदू होते 4 0 4 आणि 0. दुसरा बिंदू काय होता बाळांनो? वजा 1 वजा 5, वजा 1 वजा 5 आणि तिसरा बिंदू होता 0 आणि वजा 4. हे जर बिंदू काढायला चुकले असतील तर आपला आलेख व्यवस्थित येत नाही. बघा मग 4 कुठं आहे आडव्या अक्षावरती बघायला सांगितलंय मी, तर 4 इथं आहे, आहे ना 4. त्यानंतर 4 आणि 0 म्हणजे हा एक्स अक्षावरती स्थापन होतो बिंदू. त्यानंतर वजा 1 वजा 5 कुठं बघायचंय? पहिल्यांदा आडव्या रेषेवरती, उभ्या रेषेवर जायचं नाही. वजा 1 कुठं आहे? वजा 1 इथं आहे, आहे का? हलवायचं नाही, वजा 1 वरून हलवायचं नाही. तर फक्त वजा असलं की खाली यायचं, प्लस असलं की वर जायचं. आता वजा 1 आणि 5 कुठं आहे? कसले 5 आहेत? वजा 5 म्हणून इथं येणार. वजा 1 वरून या रेषेवरून सरळ इथं आलो आपण, वजा 5. त्यानंतर म्हणजेच वजा 1 वजा 5, दुसरा बिंदू झाला कोणता? 4 आणि 0 आणि 4, सॉरी 4 आणि 0. आता तिसरा बिंदू आहे 0, सॉरी इथं वजा 4 आहेत बघा, वजा 4, 0 आणि वजा 4 इथं येतात, इथं 0 आणि वजा 4 इथं आला. आता या तीन लाईन मधून काय करायचं, अशी अगदी हे ठेवून माझ्याकडं काहीच नाहीये, असं काय आखून घ्यायची, रेषा आखून घ्यायची. आता या रेषेचं समीकरण काय लिहिलंय आपण? x वजा y बरोबर 4. अशा प्रकारे दोन रेषांचं आपण काय तयार केलेलं आहे बाळांनो? एक समीकरण तयार केलेलं आहे. याच प्रकारे प्रश्न दुसरा आपण आलेख कागदावरती सोडवू. हे तुम्हाला शॅम्पलला दाखवलेलं आहे. Thank you विद्यार्थ्यांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला.